एकत्रितरित्या साजरा केलेला आहे. पुन्हा एकदा आपण सगळ्यांच्या जोरदार टाळ्यांची आवश्यकता आहे. एम एस I D सीने केलेलं हे अतिशय लक्षवेधी काम, अलौकिक असा हा सोहळा आणि Maharashtra वासियांसाठी अभिमानास्पद सोहळा. एकीकडे ते कोनशिलेचं उद्घाटन झालेलं आहे आणि आता ही फीत कापून आपल्या पाहुण्या
समजा एखादा अपघात झाला
हा लोकार्पण सोहळा, उद्घाटन सोहळा आणि एकीकडे समृद्धी महामार्गाचाही प्रवेशद्वारापाशी, इगतपुरीच्या प्रवेशद्वारापाशी नुकताच संपन्न आमदार श्रीमती मंदाताई म्हात्रे यांना.
उद्घाटन झालेलं आहे. अ, काय म्हणाल, अ, कशा प्रकारे आपण अ, प- पाठपुरावा केला होता, कसं आज वाटतंय? कारण एक वाहतूक कोंडी होती मुंबई मुंबईमध्ये जाण्यासाठी, ती सुटणार आहे.
Maharashtra राज्य रस्ते महाविकास मंडळाच्या वतीने आज समृद्धी महामार्गाचं उद्घाटन या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री, Maharashtra चे लाडके देवेंद्र भाऊ फडणवीस, आमचे दुसरे लाडके मंत्री आपले एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, अनेक मंत्र्यांच्या हस्ते समृद्धी महामार्गाचं उद्घाटन झालं आणि आताच सायन पनवेलचं ब्रिजचं उद्घाटन होत आहे. मला आनंद इतकाच आहे की या ब्रिजच्यासाठी मी दोन हजार चौदा पासून विधानसभेत निवडून आल्यावर लक्षवेधी मांडली होती की Maharashtra, अर्धा जो Maharashtra आहे तो संपूर्ण ह्या ब्रिजवरून रस्ते वाहतूक करत असतो. मग औषध असेल, दूध असतील, फळं असतील, भाज्या असतील. एक ब्रिज नादुरुस्त झाला होता, हा दुसरा ब्रिज होता, त्याला तिसरा पर्याय पाहिजे. तर दोन हजार चौदा पासून सतत मागणी होती. दोन हजार पंधराला समिती गठीत झाली. आमचे त्यावेळेचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस त्यांनी त्यावेळी तो मंजूर केला प्रस्ताव लक्षवेधी, आणि त्यावेळी एकनाथरावजी शिंदे हे नगरविकास मंत्री होते. या दोघांचाही हातभार लागल्यामुळे त्यावेळी जे काम चालू झालं, सातशे पंच्याहत्तर कोटी अठ्ठावन्न लाख या पूर्ण ब्रिजला खर्च झालेला आहे आणि आज हा ब्रिजचं लोकार्पण सोहळा होत आहे. त्यामुळे इथे जी वाहतूक कोंडी होती ती वाहतूक कोंडी आता राहणार नाही. चांगलं काम सगळ्या अधिकाऱ्यांनी आणि एल एन टी केल्यामुळे हा आजचा हे उद्घाटन सोहळा आणि तो माझ्याच कारकिर्दीमध्ये होते, त्याचा मला जास्त आनंद आहे की जो मी मांडलेला प्रस्ताव याच देही याच डोळा बघायला मिळतोय. त्यामुळे मी संपूर्ण Maharashtra राज्य रस्ते विकास महामंडळच्या सगळ्या अधिकाऱ्यांना धन्यवाद देते. तसेच इथले पत्रकार आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया त्यांनी वारंवार माझ्या या प्रस्तावाला सपोर्ट करून राज्यामध्ये जे प्राधान्य दिलं त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देते.